नमस्कार.
वाणी साहेब नमस्कार.
काय विषय घेऊन आलात?
साहेब, विषय असा आहे की दिनांक 4/4/2025 रोजी DB Walunj, दत्तात्रय बाळा वाळुंज यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. त्यांनी सेशन कोर्ट जुन्नर येथे 5 तारखेला अपील केलं होतं, पण सदर त्यांचं म्हणणं कोर्टाने नामंजूर केलं आणि पुढील तारीख 9 तारीख दिली. 9 तारखेला आमचे वकील आणि PP हे हजर झाले. त्यांचं आर्ग्युमेंट झालं, एव्हिडन्स सादर झाले. त्यानंतर कोर्टाने 15 तारखेला निकाल ठेवला. 15 तारखेच्या निकालामध्ये सुद्धा आर्ग्युमेंट झालं आणि डॉक्युमेंट चेक केले गेले आणि निकाल आज 16 तारखेला वाणीसाहेब DB Waluj ज्याने 3 लाखाची खंडणी घेतली त्यांचा बेल सेशन कोर्टने नामंजूर केला आहे, रिजेक्ट केला आहे.
जामीन नाकारला.
हो सर.
तुमच्याकडे काय पुरावा आहे?
आमचे वकील कोकणे साहेब यांनी माझ्या व्हॉट्सअपवरती सदर झालेला निकाल हा साहेब पाठवलेला आहे. हा तुम्हाला मी आलेला निकाल हा तुम्हाला मी दाखवतो. वाणी साहेब, हा निकाल पहा. त्या सदर DB Walunj यांचा कोर्टाने, सेशन कोर्टने बेल रिजेक्ट केला आहे, नामंजूर केला आहे.
ठीक आहे, आता हा एक सिस्टमचा भाग आहे, न्याय प्रक्रिया आहे.
वाणी साहेब, खेदाची बाब अशी आहे, आज गुन्हा दाखल होऊन 14 दिवस झाले साहेब. आळे फाटा पोलीस स्टेशनचे PI Tayde साहेब आणि IO यांना आम्ही विनंती करतोय, हात जोडतोय की साहेब गुन्हेगाराचा शोध लावा. गुन्हेगार महाराष्ट्राच्या बाहेर नाही, गुन्हेगार हा महाराष्ट्रातच आहे.
पोलीस निरीक्षक तायडे असं म्हणाले की ज्या गुन्ह्यामध्ये 7 वर्षाच्या आतील शिक्षा आहे, तर त्याच्या पुढची जरी असेल तर त्याला अटकच केलं पाहिजे, असं काय आमच्यावर बंधन नाही असं म्हणाले.
साहेब, तायडे साहेब तुम्हाला म्हणाले, त्यांनी बाजू मांडली, पण मी आज कोर्टाने जो बेल रिजेक्ट केलेला आहे त्या संदर्भात मी तुम्हाला सांगू इच्छितो की वाणी साहेब, सदर आरोपीला PC मिळणं गरजेचं आहे.
कॅमेऱ्यावर बोलले, कॅमेरा.
त्याने घेतलेले 3 लाख ज्या फिर्यादीचे घेतले आहेत ते रक्कम त्या फिर्यादीला परत मिळणं गरजेचं आहे, म्हणून त्यांना PC मिळणं गरजेचं आहे. त्या इन्व्हेस्टिगेशनमधून, चौकशीमधून हे निष्पन्न होईल की यांनी खंडणी घेतली होती की नाही. म्हणून आरोपी मिळणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. वाणी साहेब, आरोपी जो फरार आहे तो ठाणे ह्या शहरामध्ये आहे, एका मोठ्या राजकीय नेत्याच्या वरदहस्त आहे आणि त्या राजकीय नेत्याने त्याला लपून ठेवलेला आहे, मी असा आरोप करतोय साहेब. आणि तो जो राजकीय नेता आहे तो तो जुन्नर तालुक्यातीलच आहे, पण तो ठाणे येथे वास्तव्यास आहे.
तुम्ही असं काय वेग आरोप करता, नाव घेऊन काय सांग? जुन्नर तालुक्यातील पुढारी तो ठाण्याला राहतो, असे असंख्य लोक आहेत ना,
जुन्नर ठाण्यामध्ये साहेब, मी आता मीडियासमोर मी नाव घेऊ इच्छित नाही.
नाव का घेत नाही?
ही पोलीस यंत्रणा त्याचा तपास करेल, त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर ट्रेस करावा. पोलीस यंत्रणेला सर्व 24 तासाच्या आत डिटेक्ट होईल की हा सदर आरोपी ज्याने खंडणीच्या माध्यमातून गुन्हा केला आहे तो आरोपी कोठे आहे. हे
ठाण्यातल्या एका पुढाऱ्याचं नाव घ्यायचं, तालुक्यातलं म्हणायचं, म्हणजे केवळ सनसनाटी करायची.
सनसनाटीच आहे साहेब, मी खोटं बोलत नाही आणि मी खोटे आरोप करत नाही आणि खोटे आरोप करणार नाही. जे खरं आहे, जे सत्य आहे तेच मी साहेब तुमच्या पुढे सांगतोय की जुन्नर तालुक्यातील तो नेता आहे आणि तो ठाण्यामध्ये वास्तव्याला आहे आणि सदर त्या नेत्याच्या कक्षेमध्येच सदर आरोपी वास्तव्य करत आहे.
तानाजी तांबे, आता मला माफ करा, प्रश्न तर होणारच की तानाजी तांबे सुद्धा अशाच प्रकारे काही कामं घेऊन लोकांचं पुढारपण करतात, असे पण टीका होते.
वाणी साहेब, मी सर्वसामान्यच्या न्याय हक्कासाठी, न्याय देण्यासाठी, ज्यांच्यावर अन्याय होईल तिथे वाचा फोडण्यासाठी हा तानाजी तांबे प्रामाणिकपणे काम करतोय साहेब. आता जे साहेब,
तुमच्या प्रामाणिकपणाची काय व्याख्या द्यायची म्हणजे मला माफ करा, पुन्हा एकदा तुमची माफी मागतो. तुम्ही विधानसभेला सत्यशील शेरकरांवर प्रचंड आरोप केले, विधानसभेला तुम्ही तुमची तलवार मॅन केली, याला काय म्हणायचं?
वाणी साहेब, विधानसभेला मी ज्यावेळी आरोप केले त्यावेळेला सुद्धा मी सांगितलं की ज्यावेळी कारखाना चालू होईल त्यावेळी जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपला ऊसाचा भरलेला ट्रक किंवा ट्रॉली ही प्रायव्हेट काट्यावर आणा, तिथे आपण वजन करू, त्याची स्लिप घेऊ आणि कारखान्याच्या काट्यावर जाऊ. पण जुन्नर तालुक्यातून एकही ऊस उत्पादक शेतकरी तानाजी तांब्याकडे आला नाही किंवा त्यांनी वजन केलं नाही. हा माझा साहेब प्रामाणिकपणा.
शेतकरी जर आला पुरावा घेऊन तर तानाजी तांबेंची आता भूमिका काय राहील?
आजही साहेब मी आवाहन करतोय की शेतकरी जर माझ्याकडे आला तर त्याचं प्रायव्हेट काट्यावर वजन करील, त्याची स्लिप घेईल आणि त्यांच्या कारखान्याच्या काट्यावर त्याचं वजन करील. त्या दोन्ही पावत्यांमधली तफावत ही निदर्शनास येईल साहेब.
ह्या देवकर प्रकारच्या महिलेवर जो अन्याय झालाय तो खरा खोटा न्यायालय शोधेल.
तानाजी तांबेंना या प्रकरणामध्ये एवढा इंटरेस्ट का?
वाणी साहेब, आजही मी तुम्हाला सांगितलं की जुन्नर तालुक्यात सर्वसामान्य नागरिकावर अन्याय झाला का तिथे तानाजी तांबे जातो आणि त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत तानाजी तांबे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. त्याप्रमाणे मी ह्या माझ्या बहिणीच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहिलेलो आहे.
मागे आपण ते विजेचं हे काय म्हणतो त्याला, सौर ऊर्जेच्या प्रकल्पात आपण गेलो होतो नेतवडला. 2 दिवस तुम्ही अतिशय स्ट्रॉंग राहिले, नंतर तानाजी तांबे गायब झाले.
वाणी साहेब, त्याच्यामध्ये त्या नेतवड गावचं राजकारण झालं, त्याच्यातील ग्रामपंचायतने काही भूमिका अस्पष्ट मांडल्या आणि त्याप्रमाणे मला त्यातून बाहेर पडावंसं वाटलं. कारण जर गाव आपल्याला साथ देत नसेल, ग्रामपंचायत आपल्याबरोबर नसेल, तर मग मी भांडायचं कोणाबरोबर साहेब? त्यामुळे साहेब मी त्या गोष्टीपासून अलिप्त राहिलो.
आता DB वाळुंज यांना सेशन कोर्टाने जामीन नाकारला, ते वरच्या कोर्टात जातील, पुढे काय होईल ते होईल. प्रश्न शिल्लक असा राहतो की तानाजी तांबेंची आता पुढची भूमिका काय राहील?
साहेब, मी आज सर्वसामान्य जनतेला परत आवाहन करतोय की ह्या DB वाळुंजे माहितीच्या अधिकारात सर्वसामान्य नागरिकांवर सरकारी कार्यालयात कुणावर अत्याचार केला असेल, कुणाचे पैसे घेतले असतील तर सर्वसामान्य नागरिकाने आजही तानाजी तांब्याला संपर्क करावा. आपण त्या संदर्भात त्या एरियामध्ये ओतूर असेल, जुन्नर असेल, नारायणगाव असेल, तेथे आपण त्याच्यावर गुन्हे दाखल करू. पुढची भूमिका आमची साहेब अशी आहे, ते हायकोर्टला जामीन घेण्यासाठी जाणार आहेत, त्यावेळी सुद्धा आम्ही माझ्या बहिणीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा हायकोर्टला हजर होणार आहोत.
विशेषतः तुमची काय भूमिका राहील आता? तुम्ही सध्या काय अपडेट आहे?
आमच्या आता त्याला तर जामीन नाकारलेला आहे सर. माझ्या मुलीला तिच्या न्याय हक्कासाठी जे जे शक्य उद्या कायदेशीर प्रक्रिया असेल किंवा वकील असेल किंवा काही असेल त्याच्यासाठी मी बाप म्हणून तिच्या पाठीमागं निश्चितच उभा असणार.
ते तुमचं कर्तव्य आहे, मुलीला सपोर्ट केला पाहिजे.
कर्तव्य आहे. सपोर्ट हा.
पण बाबा प्रश्न शिल्लक असा राहतो, तुम्ही त्यांना पैसे देता 2 वेळेला, घटना 6 महिन्यापूर्वी घडते, 6 महिन्यानंतर तुम्हाला जाग येते, याच्या पाठीमागे कुठे पाणी उरते?
सर अशी होती परिस्थिती, इतकी नाजूक होती का त्यांनी बँकेचा तगादा हा यांनी काय केलं होतं, बँकेला माहिती अधिकार लागू पडत नसताना पतपेढीला त्या खातेदारा कर्जदाराची फोनवरती चेअरमनकडे सारखी मागणी, त्या कर्जाची खात्याची माहिती पाहिजे.
काय नाजूक होती?
तरीच ते व्यक्ती हा मागायचा याचा काय अधिकार आहे साहेब? आम्ही सक्षम आहेत आणि काहीच नाही.
त्याचा पैसे देण्याचा काय संबंध? तुम्ही पैसे का दिले?
कोणाला?
मग त्यांनी ते लिटिगेशन तिची सासू उभी केली, आम्हाला जमीन विकायची नाही, आणि तिला सांगितलं तुझ्या मुलाचा बँकेचा पतपेढीचा इन्शुरन्स आहे, तू 1 रुपया भरायची गरज नाही, मी करून देतो. पण तो इन्शुरन्स ऍक्सिडेंटल होता आणि मृत्यू हा नॅचरल डेथ होता, त्याच्यामुळे ते ताळमेळ आम्हालाही बसत नव्हता. त्याच्यामुळे ना यांनी फक्त लिटिगेशन याचा डाव होता का काही करून ही जमिनीचा निलाव व्हायला पाहिजे, आणि तो निलाव हे 2-3 जण मिळून घेणार होते. ही कायदेशीर माहिती आहे, कुठं मिटिंग झाल्या हे मला माहिती आहे, एका बँकेच्या ऑफिसमध्ये झालेलं आहे का काही करून आहे ना हिचा निलाव करायचा आणि ती घ्यायची आपण. पण मी स्वतः निलावाच्या अगोदर 2 दिवस 32 लाख रुपये भरले आणि त्यांचं स्वप्नावर पाणी फिरलं. तिथून पुढे त्यांनी मला वैयक्तिक टार्गेट करायला लावलं. मला स्वतः विचारणा केली तर विषय त्याच्या खात्यामध्ये अक्षय देवकरच्या पैसे भरणारे तुम्ही कोण, काय राहायचं या माणसाचा, मी त्या मुलीचा बाप आहे, मी पैसे भरू शकतो तिच्यासाठी, हा विचारणारा कोण? दोन अनेक वेळामध्ये तुम्ही म्हणता तर आम्ही शेवटी नाईलाजानी बँकेनं जप्ती आणली, परत निलाव करायला काढलं. तर मी शेवटी असं मला त्यांनी मित्रातर्फे सांगितलं, विशालला म्हणा 3 लाख रुपये दे, मी या प्रकरणातून बाजूला होतो. ठरल्याप्रमाणे तो 6 महिने बाजूला झाला, पण मधी 2 वेळा त्यांनी मला विषय कोंबडी अख्खी तुम्हीच खाली, माझा हिस्सा राहिला अजून पाहिजे मला. आणि त्या याच्यातून तो मला ब्लॅकमेल करू लागला. आणि शेवटी 28 मार्चला त्यांनी मला त्या विकलेल्या जमिनीची परत घेऊन अरे कार्य म्हटला माझ्या ऑफिसमध्ये हजर होय, जसं काय हा एखादा अधिकारी आहे. मी फोन केला 2 दिवस उचलला नाही. 1 तारखेला मला परत त्यांनी, मी त्याला फोन केला 30 तारीखला, 30 मार्चला, म्हटला उद्या सकाळी ये, पण येताना घेऊन ये, नाही तर माझ्या इतकं वाईट नाही. मी मोकळा गेलो. म्हणजे माझ्या मुलीच्या खरेदी विक्रीवरती केस करायची आणि कागदपत्रे माझ्याकडे मागायची, हा कुठला नाही.
हे जुन्नर तालुक्यातले भूमाफिया आहे साहेब.
भूमाफिया म्हणजे हा खंडणीखोर आणि तुम्हाला सांगतो हा भूमाफिया आहे. अनेक लोकांच्या जमिनीचे व्यवहारही करतो, वेळ आली तर त्या गिळंकृत. तुम्ही मला एक सांगा, याचा कसला व्यवसाय आहे साहेब?
हे
इन्कम सोर्स काय आहे?
त्यांना माहिती ना काय असं
झिरो.
आणि आज करोडोची संपत्ती आहे, कुठून आली?
इन्कम टॅक्स डिपार्टमेंट बघेल ना.
हो,
ती चौकशी कर लावतो ना आम्ही, आम्ही ती चौकशी लावणार आहे का याचे उत्पन्नाचे स्रोत आणि कमाईचा स्रोत?
होईल ते माध्यम होईल सर. 4-4 फ्लॅट
हा
आता मला एक सांगा, तुम्ही दोघांना एक कॉमन प्रश्न आहे, तुमच्या पाठीमागे बोलविता धनी कोणी वेगळा आहे?
नाही, माझ्या आयुष्यात आणि संभाजी तांब्यांचं तर मला माहिती आहे, आम्ही
साताण्याचा मग
तानाजी तांबे.
हा तानाजी तांबे, आम्ही मुळातच निर्भय आहोत. हक्कासाठी एखाद्यावर अन्याय झाला तर आम्ही त्याच्यासाठी लढतो. आणि हे डीबीला मी सांगितलं होतं, डीबी तुझा ज्यावेळेला आमचा व्यवहार ठरत होता, डीबी नाना तुझा आणि माझा व्यवसाय एकच आहे, फक्त मी पैसे न घेता काम करतो. आणि हा, मी शेती करतो पण लोकांची मदत करतो.
तुम्ही दोघं समान व्यावसायिक आहे? तुम्ही काय काम करता?
पण हा समान व्यवसाय, तोही शेती करतो, मी शेती करतो, परंतु हा जो आहे नाही नाही कोणाला आडला माझी मदत लागली तर हा मदत करणे एवढं, परंतु हा पैसे घेऊन मदत करतो.
नाही, तुम्ही मगाशी म्हणाले आमचा समान व्यवसाय म्हणजे अच्छा, तुम्ही पण काय RTI कार्यकर्ते? अच्छा, मदत करणे.
सासू सुनांना सासूकडून 5 खाले, सुनेकडून 3 खाले. सुनेनं कबुली, सासूनं कबुली दिलेली का माझ्याकडून नाही पैसे
सासूने मग काय फिर्याद केली का?
नाही केले.
नाही ना, अजून नाही केली. योग्य वेळ आल्यानंतर ती करील.
सासू आशेवर आहे ते
आता तुमची पोलिसांकडनं काय अपेक्षा आहे?
माझी पोलीस संघटनेची अपेक्षा आहे का त्याला अटक करून,
विशेष.
कारण त्याला त्याचा वाल्मिक करार केल्याशिवाय लोकांना शांतता भेटणार नाही. जसं जोपर्यंत वाल्मिक कराड बाहेर होता तो एकही फिर्याद आली का त्याच्यावर? आत गेल्यावर आली, तसं याला आत घेत घाबरतात, आमचे अभिनंदन करतात, आम्हाला सांगतात का हो आमच्याकडनं एवढे घेतले, पण हा, परंतु आम्ही म्हणतो करू नका, आणि घेतले तर तक्रार करा, मग गप्प असतात.
लोक काय घाबरत होते? खाजगीत अभिनंदन करतात. नाही, पण आमची पण अशी अपेक्षा आहे की त्यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींना त्यांची पण बाजू मांडली पाहिजे.
मांडा ना.
बातमी कधीही एकतर्फी होऊ नये अशी आमची खूप इच्छा, अपेक्षा आहे. पण समोरून अजून काही कोणी बोलत नाही.
आमचं ऑब्जेक्शन नाहीये.
वाणी साहेब, वाणी साहेब, जरूर तुम्ही डीबी वाळूंच्या कुटुंबातील व्यक्तींची, मुलांची, मंडळींची बातमी घ्या. आमचं त्याला विरोध नाही. त्यांनाही घटनेने बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, पण त्यांनी सत्य बोलावं, खोटं मांडू नये.
जसं साहेब आम्ही आरोप करतो, आम्ही पुरावे द्यायला आजही तयार आहे. मी जे आरोप केले त्याचे त्यांनी जमिनीच्या आमच्या मुलीच्या ग्रामपंचायतीच्या आटवर 13 वर्षी हक्कसोड झालेला सासूचा, आजे सासूचा, नंदेचा, आते सासूचा, यांनी 2023 मध्ये ग्रामपंचायत मिरकळतीवर मुलीचा अर्ज असताना सासूचा अर्ज आणून देऊन बेकायदेशीर केस न म्हणजे क्रॉस अर्ज झालेला असताना एकतर्फी त्यांनी नावं नोंदून दिले. तर हा पुरावा मी तुम्हाला देतो. आम्ही पुरावा तसं त्यांच्या माणसांनी ते कॉन्फरन्स तुमच्याकडे आले, त्यांचे विचार मांडले तर पुराव्या सकट मांडा, आम्ही पुराव्या सकट मांडतो.
नाही, पण लोकशाही आहे, त्यांना त्यांचा बाजू मांडण्याचा अधिकार आहे.
पण आरोप करण्यापेक्षा आहे ना पुराव्या सकट मांडा. आम्ही केलेत ना, आम्ही तुम्ही पुरावे मागा, आम्ही तुम्हाला देतो.
वाणी साहेब, माहितीच्या अधिकारात एका ग्रामपंचायतला तुम्ही किती अर्ज करू शकता?
नियमाने एकाच वेळेला तुम्ही 150 ते 200 अर्ज करतायत.
5, 10, 4.
आनंदवडगावची ग्रामपंचायत असेल, आळ्याची असेल, बेल्ह्याची असेल, ओतूरची असेल, जुन्नर तालुक्यातली अनेक असंख्य ग्रामपंचायतला याचे अर्जाचे ढीग आहे साहेब.
तानाजी तांबेंना DB वाळुंज यांच्याबद्दल एवढा आकस का?
साहेब, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नये, म्हणून तानाजी तांबे ह्या मुद्द्याशी भांडतोय साहेब. मला त्यांच्याबद्दल आकस बिलकुल नाही, फक्त त्यांची जी जी पद्धत आहे, कामाची पद्धत ही चुकीची आहे. समोरच्याला माहितीच्या अधिकारात माहिती मागवणं, समोरच्याला ब्लॅकमेल करणं हा त्यांचा व्यवसाय आहे, त्याला माझा विरोध आहे. त्यांनी प्रामाणिकपणे माहिती मागावी आणि प्रामाणिकपणे काम करावं.
आता पोलीस अटक करत नाही, काय ते असेल शोध घेत असतील, त्यांची पथकं सुद्धा बाहेर पाठवली असतील. आता तुम्ही काय पोलिसांबद्दलची तुमची भूमिका काय आणि तुम्ही त्या संदर्भामध्ये वरिष्ठांकडे काय दाद मागणार आहे का?
नाही, सध्या मी त्यांच्या कामावरती एक फक्त एक सोडलं ना काय का बाबा त्यांनी अजून अटक केली नाही, त्यांच्यावर नाराज नाही, त्यांनी खूप सहकार्य केले. पण मग एक अपेक्षा सर्वसामान्य जसं मला कोर्टात एक अर्धा न्याय मिळालाय त्याचं मान्य केलं कोर्टाने का बा काहीतरी या मॅटरमध्ये आहे म्हणूनच त्याचा अर्ज जामीन अर्ज नाकारलेला आहे, रद्द आहे.
तानाशेठ, तुम्हाला प्रश्न, त्यांचा जो आज बेल नाकारला अटकपूर्व, काय त्याची कारण काय सांगितले ते?
कारण बरीचशी आहे साहेब की त्या नायर जजने संपूर्ण 12 दिवस स्टडी केला आहे. त्या स्टडीमध्ये त्यांच्या निदर्शनास आले की जो बिसे साहेबांनी त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन जो व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओची स्क्रिप्ट त्यांनी पोलिसांना सादर केली. पोलिसांनी त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन करून संपूर्ण डिटेल माहिती कोर्टाला सादर केली आणि त्याच्यावरून त्यांच्या निदर्शनास आले की याने 3 लाख रुपये घेतलेत. आणि असंही म्हटलेलं आहे की तुला काय करायचं करा, बिसेंना अरे तुलेची भाषा वापरली आणि त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दिसून येते. हे आळेफाट्याच्या आयोने केलेलं उत्कृष्ट प्रकारचे काम आहे.
आता पोलीस अटक करत नाही, तुमची पुढची भूमिका काय राहील?
आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की साहेब, आपण लवकरात लवकर जर अटक केली नाही तर आम्ही 1 ते 2 दिवसामध्ये आळेफाटा पोलीस स्टेशनला महिलांचा पुरुषांचा मोर्चा आणणार. मोर्चा आणल्यानंतर
1 आणि 2 म्हणजे आज वार आहे बुधवार, उद्या आहे गुरुवार,
शुक्रवार.
शुक्रवारी आम्ही साहेब मोर्चा घेऊन जाऊ शकतो. आम्ही त्यांना आज ह्या तुमच्या प्रसार माध्यमातून आम्ही त्यांना इंटिमेशन देतोय, इशारा देतोय.
इशारा देतो.
असे समजा त्यांनी जर त्यांचं कर्तव्यात कसूर केला नाही आणि जर त्यांनी कर्तव्यात कसूर केला तर शुक्रवारी आम्ही साहेब आळेफाटा पोलीस स्टेशनला मोर्चा घेऊन जाणार आणि आम्ही न्याय मागणार की त्या विधवा महिलेला न्याय मिळायला पाहिजे. आम्ही मोर्चा जरूर नेणार आळेफाटा पोलीस स्टेशनला साहेब.
तर भिसेदादा, तुम्हाला एक प्रश्न आहे. तुम्ही तो मागे कथित व्हिडिओ एक दाखवला, तो खरा खोटा तुम्हाला माहिती किंवा न्यायालय त्यातनं माहिती शोधेल खरं काय. त्या कथित व्हिडिओमध्ये तुमच्या दोघांमध्ये नेमकं संभाषण काय झालं?
सर, मी तिथं त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांना विचारलं, माझी गाडी थांबलेली आहे, लवकर बोला, कारण मी एक अर्धा तास थांबलो होतो, तो काय माझी दखल घेईना. मग तो म्हणे मला पण याला जायचं आहे आपला तहसील ऑफिसला 11 वाजता. तर म्हटलं मग 2-5 मिनिटात आपण बोलू. तर तो म्हणे बोलायचं काय, त्या मुलीच्या नावावर 5 गुंठे क्षेत्र करून द्या. हो म्हटलं, ते देऊ करून, ते घरगुती विषय म्हणजे आमच्या मुलीच्या नंदीचा तिचा हक्क सोड झालेला आहे, पण देऊ म्हटलं, तो घरातला विषय बसून मिटू.
नणंदेच्या. हा,
पण तुम्ही ज्यांना जमीन कर्ज भरण्यासाठी विकली त्यांना ताबा द्या त्यांनी, किंवा त्या लोकांना अडचणी का करता? तो म्हणे मी काय अडचण केली? मग त्या खांब कोणी उपटली? तर ते म्हणे, म्हटलं साहेब, ते पुढे बोलायला लागले तर मीच मध्ये बोललो. म्हटलं साहेब, तुम्ही जे तोंडाने मागितलं ते तुम्हाला नाही, ते तुम्हाला दिले.
3 लाख रुपये.
ह्या प्रकरणामध्ये 3 लाख रक्कम ही थोडी नाही. तो म्हणे अहो तुम्ही तोंडावर आणताय, त्रास होईल तुम्हाला. म्हणजे याचा अर्थ त्यांनी ते नाकारलेलं नाहीये. ठीक आहे म्हटलं साहेब, मला जर तोंडावर आणायचं तर मी कुठे मी कधीच बोललो असतो. जा जा म्हणे, तुला कोणाला आहे ना सांगायचं सांग, माझं कोण काय करतं. इतकं संभाषण झाल्यानंतर म्हणे त्या बबल्याला घेऊन ये. नाही मला म्हणजे रेकॉर्ड बंद कर. म्हणलं रेकॉर्ड करतोच नाही मी तुझं. जा मग त्या बबल्याला घेऊन ये.
बबले म्हणजे कोण?
बबलू हा बबलू चौधरी व्यावसायिक आहे, त्याच्या माध्यमातून त्यांनी माझ्याकडे खंडणी मागितली होती. मीच आम्ही दोघंच गेलतो.
बबलू चौधरी कुठले?
हे आळे फाट्यावर राहिलं इथं नाही, तर त्यांनी मला सांगितलं, माझ्या बरोबर नेलता.
त्यांच्यावर नाही का कोणा दाखल?
तर त्यावेळेस
तर तुम्ही आता म्हणाले त्यांच्या मार्फत पैसे मागितले होते.
मध्यस्थी.
त्याच्याकडे त्याला सांगितलं, आम्ही दोघं बबलू चौधरी आणि मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. ते गेल्यानंतर माझी चर्चा झाली, मी पैसे द्यायला नकार दिला. मग मला म्हणले तुम्ही बाहेर जा. आणि मित्र आहेत, आमच्या मुलीची जी बिल्डिंग बांधली तर त्याच्यामध्ये ते
बबलू चौधरी तुमचे कोण मित्र आहे का?
व्यावसायिक.
व्यावसायिक आहेत. तर ते त्यांना सांगितलं भिशांना समजून सांग, नाही तर तिचा निलाव ठरलेला आहे. मग आमच्या पुढं पर्याय नव्हता. मग बाबा म्हणलं देतो. मग त्याच्या हातानेच एक सकाळी, मला वाटतं तारीख मला आता नक्की आठवत नाही, 20/8 का काहीतरी आहे, हा 20/8ला सकाळी 11, 11:30ला त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन 1,99,000 रुपये दिले.
20 तारीख, 20/8, 20/8/24, 99,000 देते.
का 2 लाख काढीत होतो, पण 2 लाख पतपेढीतून निघत नव्हते. संध्याकाळी आपले यशवंती आपली दादा याची डोक्यांची कोणती वसंतराव नाईक,
कुठल्या पतपेढीतून काढले? वसंतराव नाईक.
वसंतराव नाईक
ते एका मित्राच्या याच्यावर काढले पावती मोडून. माझ्याकडे पैसे नव्हते, मुलीकडे नव्हते. आणि परत संध्याकाळी 1 लाख रुपये दुसऱ्याकडून आणले.
आता पावती मोडून पैसे काढले असं तुम्ही कॅमेऱ्यासमोर सांगताय,
1,01,000.
हो हो
हो हो,
याचा पण पुरावा चेक केला जाईल.
हो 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 हो, ते एकनाथ गव्हाणे यांनी पावती मोडून मला म्हटले मी पैसे देतो भिसे तुम्हाला.
सत्य परिस्थिती.
आता त्यांनी पावती मोडून दिले, का त्यांनी त्याच्या खात्यातून, पण त्यांनी मला सांगताना पावती मोडून देतो सांगितलं.
100च्या नोटा का 500च्या का 2000च्या?
नाही, 500चे होते. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 8:30 वाजता 1 लाख रुपये घेऊन गेलो मी. मला वाटलं ते कॅश दिले, इनोव्हा गाडी होती आपली,
ते कसे दिले? मग ते कोणी दिले तुम्हाला?
ते ते त्यांनीच दिलेले, पण त्यांनी ते दुसऱ्याकडून उसने आणून दिलेले. तो नाही, त्यावेळेस नाही पावती मोडली त्यांनी.
ते पावती मोडली नाही?
मला म्हणलं संध्याकाळी 500चे 500चे ते सगळे.
मग आता त्या नोटा कितीच्या, 500च्या का 100च्या? एवढे पैसे घेतल्यावर समोरचा माणूस काय म्हणाला?
नाही, मी सांगतो ना, ते 1000 त्याच्यात कमी होती, कारण मी 1.99 दिले आणि परत एक म्हटलं, एकचा काय विचार करतोय हो. त्यांनी पैसे फेकून दिले ते 1 लाख. म्हणलं एक रुपया कमी नाही घेणार. मग बबलू चौधरीने त्याच्या खिशातले वैयक्तिक 1000 रुपये काढून त्याला दिले, तेव्हा त्यांनी घेतले. म्हणजे यांनी जशी काय आमच्याकडे ठेवच ठेवली होती हो.
मग आता खिशातलं रेकॉर्डिंग बंद कधी केलं होतं?
बाहेर आल्यानंतर त्यांनी मला धमकी दिली त्या निघताना, मोठ्या माझ्याशी वरच्या आवाजात बोलायचं नाही, गाठ माझ्याशी मी पाहून घेईल. आणि बाहेर आलो मी, रेकॉर्डिंग बंद केलं. आणि सर
शुक्रवारी मोर्चा पोलिसांनी अटक केली नाही तर?
शुक्रवारी आळे फाटा पोलीस स्टेशनला साहेब, जर त्यांनी 2 दिवसात, आज बुधवार आहे, गुरुवार एक दिवस आहे, जर त्यांना 48 तासाच्या आत आरोपीला त्यांनी PC घेतली नाही तर आम्ही शुक्रवारी आळे फाटा पोलीस स्टेशनला मोर्चा नेणार. वाणी साहेब, मी जुन्नर तालुक्यातील तमाम सर्वसामान्य नागरिकांना आवाहन करतोय की जसं देवकर विधवा महिलेवर अन्याय झाला, तिचे 3 लाख घेतले गेले, तसेच जुन्नर तालुक्यातील अनेक माता भगिनींचे पैसे माहितीच्या अधिकारातून या खंडणीखोर DB वाळुंजे घेतलेले आहेत,
आहोत.
घेतले असावेत,
घेतलेले असावेत साहेब, असावेत, अंदाज सांगतो, घेतलेले आहेत.
असावेत अंदाज.
लोक घाबरतात, बाहेर येत नाहीत, बोलायला मागत नाही. पण माझी विनंती आहे जुन्नर तालुक्यातील जनतेला की तुम्ही निर्भय बना, तुमच्या पाठीशी हा तानाजी तांबे खंबीर उभा आहे, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही याची जबाबदारी मी घेईल आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही. ह्या खंडणीखोर ह्या DB वाळुंजला जर आपण तुम्ही वेळेत गुन्हे दाखल केले तर त्याला एरोड्याशिवाय त्याला पर्याय राहणार नाही, त्याला खडी फोडायला आपण 100% लावू. वाणी साहेब,
मी सुद्धा विनंती करतो, माझ्या मुलीवरती जो त्यांनी अन्याय केला, पैसे मागून त्रास दिला, माझी मानसिक छळवणूक, मुलीचा बाप यांना त्यांनी मानसिक छळवणूक केली, असे या तालुक्यात अनेक लोक आहेत, आम्हाला माहिती आहे, आमच्याशी चर्चा करतात, पण त्याच्या दबावापोटी आणि भीतीपोटी समोर कुणीही येत नाही.
काय तुमची काय
त्या लोकांना माझी विनंती आहे का तुम्ही निर्भय बना, अत्याचाराविरुद्ध लढायला शिका. कमीत कमी आज आमच्या माग कोण नसताना आम्ही लढतोय, पण आम्ही तुमच्या मागं उभं राहू आणि तुम्हाला सुद्धा न्याय मिळवून देऊ आणि एकमेकाला सहकार्य करा, वाईट प्रवृत्तीचा नाश करा, एवढं माझं म्हणणं आहे.
या केसमध्ये तुमचं वकील कोण आहे?
आमचे ॲडव्होकेट
कोकणी.
कोकणे साहेब आहेत.
सरकारी वकील
सगळे Gokul Khade.
सर PP Gokul Khade, Khode.
Khade Khade.
Khade, Gokul Khade.
Khode Khode Khode.
सरकारी PP Khode.
जे काय आडनाव असेल ते.
हा.
हा, खोडे.
अजून तुम्हाला दोघांना काही सांगायचं?
नाही, काय नाही, काय नाही,
नाही साहेब, भरपूर झालं साहेब.
आता तुम्हा दोघांना पुन्हा एक प्रश्न.
भरपूर. हा.
बातमी करणं, वास्तव लोकांपुढे मांडणं आमचं कर्तव्य आहे. तुमची माहिती भविष्यकाळात खोटी ठरली आणि जर तुमच्यावर अब्रूंश दावा ठोकला तर याला जबाबदार तुम्ही दोघे असाल. हे तुम्हाला मान्य आहे?
हो, राईट. हो हो, मान्य आहे, मान्य आहे.
मान्य आहे, मान्य मान्य साहेब, जरूर मान्य आहे साहेब.
अनाशेठ, आज तुमचा आवाज जरा दबका झालाय.
नाही साहेब, पुण्यामध्ये पत्रकार परिषद होती, ती पत्रकार परिषद करून आम्ही आज तुमच्याकडे आलोय साहेब.
प्रवासात थकले.
प्रवासामध्ये थकलो गेलो. पुण्यामध्ये पत्रकार परिषद होती पत्रकार भवनमध्ये, ती झाली पूर्णपणे आणि मग आम्ही साहेब तुम्ही मिळाली आणि त्याप्रमाणे आम्ही रिजेक्ट झाले आणि त्याप्रमाणे परत हे झालो साहेब.
नाही, नाही, जी आनंदाची बातमी भेटली, बेल रिजेक्ट झाल्याची, त्याच्यामुळं 50% आम्ही परत रिफ्रेश झालो.
<laughs> आणि माने साहेब, तुमच्यासारखे पत्रकार जर जुन्नर तालुक्यात उदयाला आलेले आहेत, त्यांनी जर असंच आपलं निर्भयपणे काम चालू ठेवलं तर जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद वाणी साहेब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.